नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. निरा शिव तक्रार जिल्हा परिषद गटासाठी निवडणूक आता दुसऱ्या टप्प्यात आलेली आहे. अजितदादांच्या दुःखद निधनाने तीन दिवस या ठिकाणी शोककळा पसरलेली होती. निवडणूक आयोगाने दोन दिवस मतदान पुढे ढकलून सात तार पाचच्या ऐवजी सात तारखेला फेब्रुवारी ठेवलेला आहे. कर्नलवाडीचे ग्रामस्थ आपल्या समेत आहेत. या मतदारसंघात कोण उमेदवार आहेत, काय परिस्थिती आपण जाणून घेणार आहोत. काय नाव तुमचं?
कृष्णराव शिवाजी निगडे.
दिलीप भोसले.
मोहन बाबुराव निगडे.
नंदकुमार वसंतराव निगडे, उपसरपंच कर्नलवाडी.
किरण गदादे, कर्नलवाडी.
हनुमंत नामदेव मुळीक.
आता ह्या तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये कोण कोण उमेदवार उभे आहेत, काय परिस्थिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय परिस्थिती,
चांगली प परिस्थिती.
कोण उमेदवार आहेत?
उमेदवार स्मी प्राजक्ता, हा प्राजक्ता दिगंबर दुर्गाडे जेडपीला, तालुका पंचायतला स्मिता संतोष निगडे.
काय चिन्ह आहे त्यांचं?
घड्याळ.
काय कर्नलवाडीत परिस्थिती आहे?
कर्नलवाडीत जो आजपर्यंतचा निधी विकास जे साधला असेल तर ह्या घड्याळ चिन्हाने अजितदादांच्या साधलेला आहे, म्हणून त्यांना निवडून दिलं पाहिजे. आजपर्यंत जो निधी आला कर्नलवाडी गुळूंच्यासाठी.
तुमचं काय मत?
माझं माझं मत एकच आहे, आमच्या कर्नलवाडी गावचा विकास दादांच्या घड्याळ चिन्हाच्या माध्यमातून भरपूर झालेला आहे. आणि आमच्या मतदारसंघात दुर्गाडे सरांची मुलगी प्राजक्ता ही सरांची मुलगी नसून आमच्या कर्नलवाडी गावचीच कन्या आहे आणि ह्या पद्धतीनेच आम्ही मतदान होणार आहे. आणि आमचे पंचायत समितीचे उमेदवार आहेत स्मिता संतोष निगडे, हे आमच्या कर्नलवाडी गणाचे आहेत आणि निरा गणाचे उमेदवार आहेत मोनिका स्वप्नील कांबळे.
निगडे
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच का बरं या परिसरात निवडून दिलं पाहिजे, तुमचं काय मत आहे?
राष्ट्रवादी पक्षाने आम्हाला सगळ्यात जास्त निधी दिला असेल. गेल्या वर्षी आमची निवडणूक झाली ग्रामपंचायती, त्यात आमचे राष्ट्रवादीचे चार उमेदवार निवडून आले. त्यात आम्ही पहिलं पत्र दिलं होतं सरांना की त्या एक कोटी रुपये आम्हाला पहिलाच निधी त्यांनी प आज म्हणजे रेकॉर्ड झाले.
कशासाठी दिला निधी?
विकासासाठी, रस्ते, ग्रामपंचायत, स्मशानभूमी, सगळं एक कोटी रुपये दिले आम्हाला त्यांनी. तर त्यामुळे त्या दादांच्या पक्षाला निवडून दिलंच पाहिजे सगळ्यांनी. आणि
आता उमेदवार पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे कसे आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडं जिल्हा परिषदला प्राजक्ता दुर्गाडे आणि पंचायत समितीला स्मिता संतोष निगडे आणि निरागणातून मोनिका कांबळे.
अशा प्रकारे विकास कामांच्यामुळेच राष्ट्रवादीला मतदान करा, अशा प्रकारचं कर्नलवाडीच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे. आणखी बोलायचे कोणाला?
किरण दादा बोला.
नाव सांगा.
किरण माणिकराव गादादे, कर्नलवाडी. वास्तविक पाहता जे आपल्याला जिल्हा परिषदेला तीन उमेदवार उभे आहेत आता, तीन आणि चार उमेदवार, तर चार उमेदवारामध्ये प्राजक्ता दिगंबर दुर्गाडे ह्या स्वतः डॉक्टर आहेत आणि त्यांना आता त्या यू पी एस सीची एक्झाम वगैरे देतात, म्हणजे एवढं कॅलिबर टॅलेंट असणारा उमेदवार आपल्याला लाभलेला आहे. तर त्याचा फायदा सगळं सर्व गटातील मतदारांनी घ्यावा आणि तसेच आपल्याला जे आद अजितदादांचं जे व्हिजन आहे ते तळागाळापर्यंत पोचवण्यासाठी एक सक्षम उमेदवार म्हणून प्राजक्ता दिगंबर दुर्गाडे हे लाभलेले आहेत. तर आपल्याला दादांना मतदाररूपी आपल्याला श्रद्धांजली वाहून भरघोस मताने हे तिन्ही उमेदवार निवडून द्यायचे, त्याकरता आम्ही कर्नलवाडीकर ग्रामस्थ कटिबद्ध आहोत.
धन्यवाद.